कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात उघडकीला आलेल्या आर्थिक भ्रष्टाचार प्रकरणी आज त्रिसदस्यीय समितीनं त्या डायरीची चौकशी सुरू केली आहे. येत्या आठ दिवसात याबाबतचा अहवाल शासनाकडे पाठवला जाईल असं या समितीच्या वतीनं सांगण्यात आलंय. या भ्रष्टाचार प्रकरणातील शिपाई गायब झाला असून त्याला अधिकाऱ्यांकडून वाचवलं जात असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी यावेळी केला. या प्रकरणी योग्य कारवाई झाली नाही तर पुन्हा दूध का दूध आणि पाणी का पाणी केलं जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे. कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात आर्थिक भ्रष्टाचार होत असल्याबाबतची माहिती कळताच शिवसेना ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं या ठिकाणी आठ डिसेंबर रोजी स्टिंग ऑपरेशन केलं होतं. त्यावेळी पैशाची उलाढाल झालेली एक डायरी वजा तीन नंबरची फाईल या शिष्टमंडळाला आढळून आली होती. या प्रकरणी या शिष्टमंडळानं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर यांना धारेवर धरलं होतं. या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सीपीआरमधील भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी तत्काळ त्रिसदस्यीय समितीची नियुक्ती केली होती. त्यानुसार या समितीचे अध्यक्ष आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, सहाय्यक संचालक डॉक्टर संजय रणवीर आणि सांगली जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी दीपक वरक यांच्या त्रिसदस्यीय समितीनं आज सीपीआरमधील जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात येऊन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर यांच्यासह शिवसेना ठाकरे गटाच्या शिष्टमंडळासमोरच त्या डायरी वजा वहीची तपासणी केली. याबाबत सखोल तपासणी करून या चौकशीचा अहवाल येत्या आठ दिवसात शासनाच्या आरोग्य विभागाकडे पाठवला जाईल असं यावेळी या त्रिसदस्यीय समितीनं सांगितलं. या भ्रष्टाचार प्रकरणातील गायब झालेला संशयित शिपाई शशिकांत कारंडे याला सीपीआर प्रशासनामधील अधिकाऱ्यांकडून वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप यावेळी शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी केला. या भ्रष्टाचार प्रकरणाची तपासणी करून योग्य कारवाई झाली नाही तर आमच्याकडून पुन्हा दूध का दूध आणि पाणी का पाणी केलं जाईल असा इशारा यावेळी संजय पवार यांनी दिला.
ती आज ती फाईल त्यांनी आमच्या सगळ्यांसमोर ओपन केलेली आहे, पंचनामा केलेला आहे. आम्हाला आश्वासन दिलंय की ह्यात कुठल्याही परिस्थितीमध्ये पारदर्शकपणे आमची चौकशी केली जाईल आणि दोषींवर कारवाई केली जाईल. जर केली नाहीच तर भविष्यामध्ये पुन्हा आम्हाला यांच्या विरोधात दाद मागायला लागेल. परंतु एकदाच दूध का दूध आणि पाणी का पाणी केलं पाहिजे. जे चोर आहेत त्या चोरांना शिक्षा झालीच पाहिजे. आणि आश्चर्य आहे त्या कार्यालय नावाचा शिपाई जर डीडी साहेबांनी पत्र दिले, सीएस साहेबांनी पत्र दिले, आज समितीसमोर तो हजर राहिलेला नाही आहे, परंतु नोकरी आला, नोकरी सही केली आणि पळून गेला. हे काय चालेल? का त्याला वाचवायचा प्रयत्न करताय?
यावेळी डॉक्टर रेश्मा पाटील, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. सीपीआर रुग्णालयातील वैद्यकीय बिलांबरोबरच इतर बाबतीतही विविध प्रकारचे घोटाळे होत असल्याची चर्चा आहे. याबाबत ही सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकातून होतीये.